माझ्याबद्दलच्या डेटिंगच्या अफवा ज्या सोशल मीडियावर पसरतात त्याकडे तुम्ही वडील म्हणून कसे बघता?
आनंदाने बघतो. वा, मला अभिमान वाटतो या अफवा येत आहेत. कारण ह्याच्या काय त्या अफवांचा आम्ही खूप एन्जॉय करतो स्वतःच की टाइमपास, वा वा, अरे वा, छान छान. कारण अफवा कोणाबद्दलही येत नाही, तो खरोखर तसा त्या म्हणजे काय म्हणतात त्याला, त्या लेवलचा असतो किंवा त्यामुळे मोठा चांगला अभिनेता आहे, त्याच्याविषयी अफवा येणारच ना काही ना काही. कारण सर्वसामान्य माणसं कोण अफवा जाऊ दे ना मग काय करत, पण ते अफवा आहेत. आणि आम्हाला खरं म्हणजे काय आहे की तू तुझ्या जर खरोखर तसं काय असेल तर तो तो सांगतोच डायरेक्ट की सांगतो की माझं ह्या ह्या मुलीवर आहे, असंच आहे.
मी डिरेक्टली सांगतो. हा.
त्यामुळे अफवा असेल, काय चाललं असेल तर चालू दे ना, काय वाईट आहे, येऊन सांगेल तो.
म्हणजे ह्यांचा खूप प्रयत्न चालूच असतो, पप्पांचा, आईचा, कारण की माझे असंख्य मैत्रिणी आहेत आणि त्यांना असं नेहमीच होत असतं की अरे ही गर्लफ्रेंड आहे का, नाही नाही ही गर्लफ्रेंड असावी, नाही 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 ही गर्लफ्रेंड असावी.
येस, हां, हे खूप होतं हे.
हे खूप होतं. आणि माझं नेहमी म्हणणं असतं की ह्या फक्त माझ्या खूप जवळच्या मैत्रिणी आहेत आणि मी अभिमानाने, आणि मी अभिमान त्याचा काही ॲक्च्युली नाही, पण मी खूप लकी फील करतो की माझ्या जवळच्या, म्हणजे माझ्या एवढ्या चांगल्या मैत्रिणी आहेत आणि या मैत्रिणी माझ्याबरोबर तेवढं सेफ फील करतात.
हां, कारण की मला तर एक सांगायचं आहे गोष्ट की त्या प्रत्येक मुलींना स्त्री जातीविषयी हा खूप रिस्पेक्ट आहे याच्या मनात, हे मात्र मी 100% सांगतो.
हां.
आणि सगळ्यांना याच्याबरोबर खूप सेफ वाटतं, हे मात्र नक्की.
हो, म्हणजे नाही, आता डेटिंग बघायला गेलं तर मी आहे सिंगल, तर मी ऑब्व्हियसली डेट्सना जातो, मी भरपूर लोकांना भेटतो, मी माझ्या मैत्रिणी आहेत, माझ्या काही नवीन मैत्रिणी होत आहेत, त्यांच्याबरोबर समजा डेटला गेलो किंवा कुठे बाहेर डिनर किंवा काही कशाला गेलो, तर मग त्या त्या नवीन गोष्टी तर होतच असतात आणि त्या होणारच आहेत.
पण त्याचा उंबरव ती माप ओलांडून येणार कोण आहे ते
ते ते ते ते जेव्हा येईल, आई जसं म्हणते की माझ्या आईचं तर सरळ सरळ मत असतं की तू काय कुठे कोणाबरोबर आहेस, तू कोणाला डेट करतोय, तू कोणावर रिलेशनशिपमध्ये आहे, कोण मैत्रीण आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला, जी माप ओलांडून घरी येईल ती माझी सून.
ती
तोपर्यंत मी सगळ्यांना ओके, व्हेरी गुड, छान, मस्त, ये घरी जेवायला.
करेक्ट. मी पण या मतावर आलेलो आहे आता.
हा, म्हणजे मी परवाच मी बाहेर गेलो होतो आणि मी आईला सांगितलं की मी एका फ्रेंडला भेटतोय. तर तिचं असं झालं की कोण फ्रेंड? म्हणलं की आहे एक फ्रेंड आहे. मग तिने 2-3 नावं घेतली. म्हणलं नाही नाही ह्या नाही आहेत. अच्छा, म्हणजे नवीन आहे. मग कोण आहे, नाव काय आहे वगैरे. म्हणलं की आहे, तुला काय करायचंय माझं, आता मी बघेन ना, आणि काय असेल तर बघू, काय तेव्हा सांगेन. कारण की प्रत्येक वेळेला माझं जर कोण गर्लफ्रेंड असली तर डिरेक्टली घरी तर कळलंय आणि मी स्वतःही सांगितलंय.
कळतं. हो,
कारण की मी माझ्या बहिणीला सांगतो सगळ्यात आधी, मग माझी बहीण गपचूप माझ्या आईला सांगते, आणि मग ती आईला सांगते की तू हे नको सांगू की मी तुला सांगितलंय.
आणि आई गपचूप कोण
आणि मग आई पप्पांना सांगते आणि मग ती पण पप्पांना सांगते की तू हे नको सांगू की मी तुला सांगितलंय.
की ती मी तुला सांगेल
आणि मग पप्पा काहीतरी फालतू कुठल्या तरी गोष्टीत ते पचकतात आणि मग त्यांचं असं होतं की अरे नाही नाही नाही, मी नाही बोललो, मी नाही बोललो, माझ्याकडून नाही कळलं, असं असं होतं.
चुकून.
सो पण मी घरच्यांशी तर प्रचंड ओपन आहे त्या बाबतीत, कारण की तुम्ही एवढा ओपननेस आणि फ्रीडम दिलाय त्याच्या बाबतीत काय हे नाहीये.
हां, त्यामुळे हां, ते अफवा वगैरे काय, अफवांवर कधी विश्वास ठेवत नाही, ठेवू नये.
आणि मला तर आवडतात उलट अफवा करा, जसं हे म्हणाले ना, अफवा करा, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
<laughs>